मार्गदर्शन करावे.
आजच्या समाजशास्त्र, अर्थशास्त्र व राज्यशास्त्र अभ्यास मंडळाच्या उद्घाटन कार्यक्रमाचे अध्यक्ष, महाविद्यालयाचे कल्पक नेतृत्व करणारे प्राचार्य डॉक्टर श्री ए. ए. काळगापुरे सर, या सुंदर अशा सोहळ्यासाठी उपस्थित असलेले प्राध्यापक संतोष सगर सर, उपप्राचार्य एमेकर सर, या देखण्या सोहळ्याचे संयोजक डॉक्टर DR Honrao sir, प्राध्यापक शिवकुमार उस्तरगे सर व माझे परममित्र डॉक्टर अमित कवटाळे सर, सर्व अभ्यास मंडळाचे पदाधिकारी, उपस्थित सर्व प्राध्यापक वृंद व विद्यार्थी मित्रांनो, ज्या मातीमध्ये माझा जन्म झाला त्या मातीचा स्पर्श असलेल्या महाविद्यालयाच्या अभ्यास मंडळाच्या उद्घाटन कार्यक्रमास मला उपस्थित राहण्याची संधी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे शतशः आभारी आहे. सर्वप्रथम मी समाजशास्त्र, अर्थशास्त्र व राज्यशास्त्र अभ्यास मंडळाचे उद्घाटन झाले असे जाहीर करतो. समाजाच्या ज्वलंत प्रश्नावर राष्ट्राच्या विकासाची पार्श्वभूमी मांडणारे, एवढेच नाही तर विद्यार्थ्याच्या ज्ञानात भर टाकणारे एकापेक्षा एक सुंदर भित्तीपत्रक आपण तयार केलात, याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि विशेष अभिनंदन ऐश्वर्या कांबळे यांचे करतो की जिने अत्यंत प्रतिकूल परिस्थितीचा सामना करत विद्यापीठात हिंदी समाजशास्त्र या विषयात सर्वप्रथम आली आहे. खरंच 350 पेक्षा अधिक महाविद्यालयात सर्वप्रथम येण्याचा या तिला तसेच तिला घडवणाऱ्या महाविद्यालयाचे आणि आपल्या सर्व गुरु द्रोणाचार्यांचे विशेष अभिनंदन करतो की ज्यांनी तिला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मार्गदर्शन केले. माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आपण कॉलेजला कशासाठी येतो? फक्त पदवी मिळवण्यासाठी की भविष्यात यशस्वी होण्यासाठी? मी तुम्हाला सांगतो, आता जमाना बदलला आहे. आता कंपनी तुमच्या मार्कशीटपेक्षा तुमच्या हातात स्किल्स बघतात. तुमची डिग्री फक्त दार उघडते, पण त्यामध्ये काम करण्यासाठी चावी लागते आणि ती चावी म्हणजे स्किल्स आधारित शिक्षण होय. स्किल्स तुम्हाला इतरांपेक्षा वेगळे करतात. जेव्हा तुमच्याकडे कला असते तेव्हा आत्मविश्वास वाढतो. स्किल्स नवीन करिअरचे दरवाजे उघडतात. फक्त लेक्चर ऐकू नका, प्रोजेक्ट्स करा, ऑनलाईन कोर्सेस करा, नवीन प्लॅटफॉर्मचा वापर करा, प्रयोग करत राहा, अपयशाला घाबरू नका. तुमच्या कॉलेजच्या वर्षाचा उपयोग केवळ परीक्षा पास घेण्यासाठी करू नका, तर तुमचं भविष्य तयार करण्यासाठी करा. स्वप्ने मोठी आहेत आणि ती केवळ स्किल्सने पूर्ण होतील. गेल्या आपण 10 ते 15 वर्षाचा जर अभ्यास केला किंवा विचार केला तर मोदी गव्हर्नमेंटने भारतामध्ये स्टार्टअप्सना खूप प्रमाणात चालना दिलेली आहे. सेमी कंडक्टर्स तसेच इलेक्ट्रॉनिक्स प्रोजेक्ट भारतामध्ये बऱ्यापैकी येत आहेत. जानेवारी 2016 मध्ये मोदी गव्हर्नमेंटने जवळपास 10,000 कोटीची फंड हे फक्त स्टार्टअप्स विकसित करण्यासाठी जाहीर केलेले आहे आणि त्यानुसार जवळपास 730 असे स्टार्टअप्स भारतामध्ये तयार झालेले आहेत. आपण जर विचार केला इकॉनॉमिकली तर आपण आता फोर्थ लार्जेस्ट कंट्री आहोत इकॉनॉमिकली. आपली GDP जवळपास 4.5 ट्रिलियन डॉलरची आहे आणि आपल्या पुढे जर्मनी, त्याच्यानंतर चायना आणि अमेरिका आहे. तर आता जर आपण विचार केला तर आपल्याला जर मॅन्युफॅक्चरिंग हब बनायचं आहे तर आपल्याला गेल्या 30 वर्षाखालचा चायनाचा अभ्यास करावा लागेल, कारण चायनाने काय काय गोष्टी अंमलात आणल्या आहेत. त्यांच्याकडे लो लेबर वेजेस आहेत, स्किल्ड वर्कर्स आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्यांच्याकडे आणि ती जवळपास 19.55 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी झालेली आहे. आपण आता थर्ड लार्जेस्ट इकॉनॉमीकडे चाललोय. 5 ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी अनुसार जर्मनी आपल्या समोर आहे आणि आपण लवकरच थर्ड लार्जेस्ट इकॉनॉमीकडे जाऊ. जर मित्रांनो, जर आपण विचार केला तर एक आपलं आता जर चार सुपर पॉवर इकॉनॉमीचा विचार केला, त्यामध्ये अमेरिका 30 ट्रिलियन डॉलरने सर्वात स्ट्रॉंग इकॉनॉमी आहे अमेरिकेची, सेकंड लार्जेस्ट इकॉनॉमी आहे चायना, थर्ड जर्मनी आणि चौथ्या स्थानावर आपण आहोत. तर या चारही इकॉनॉमीचा विचार केला तर या सगळ्या कंट्रीचं पॉप्युलेशन हे एजिंग झालेलं आहे. म्हणजे जर आपण भविष्याचा जर विचार केला तर येत्या नेक्स्ट डिकेडमध्ये चायनाचे 200 मिलियन स्किल्ड पीपल हे रिटायर्ड होतील. मग चायना ॲक्च्युली आता जर आपण विचार केला तर world third production of world produce by China. That dependency upon China is not easily replace by India, but in future ती कॅपेबिलिटी आपल्या युथमध्ये आहे. आपण जर विचार केला तर आपल्या भारतामध्ये जवळपास 65 करोड जनता ही बिलो 35 एजची आहे आणि चायनाचा जर विचार केला तर त्यांचं जवळपास 80 ते 90% जनता ही जवळपास अबव 50 इयर्स गेलेली आहे. आणि जगामध्ये सगळ्या कंट्रीजचा जर आपण अमेरिका जी सगळ्यात स्ट्रॉंगली इकॉनॉमिकल जी 30 ट्रिलियन डॉलर नुसार सगळ्यात स्ट्रॉंग इकॉनॉमिकल पॉवर जी आहे ती पण एजिंग पॉप्युलेशन झालेलं आहे. त्याच्यानंतर चायनाचा विचार केला, ती एजिंग आहे. जपानचा विचार केला, एजिंग कंट्री आहे. मग आपण यंग जनरेशननी सगळ्यांनी याचा फायदा करून घेतला पाहिजे आणि हे कुठंतरी मोदी गव्हर्नमेंटने ओळखलं आहे की बाबा आपल्याला आता स्टार्टअप्सना आणि मॅन्युफॅक्चरिंग हब बनवण्यासाठी काय करता येईल, तर त्यासाठी आपल्या बऱ्याच काही उद्योगांना फंड देण्यासाठी मोदी गव्हर्नमेंटने स्टार्टअप्सना फंड देण्यासाठी मोठ्या प्रमाणात हे केलेलं आहे. आपण जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये मिटकॉन नावाची छोटी संस्था आहे, ती स्किल्ड वर्कर तयार करत आहे. जिल्हा उद्योग केंद्रामध्ये बरेच काही उद्योग आहेत की जे आपल्याला त्यामधून उद्योग निर्मिती करता येईल. तुमच्याकडे फक्त एम आणि गोल पाहिजे, तुमच्याकडे आत्मविश्वास पाहिजे, बाकी सगळं गव्हर्नमेंट करत आहे. आता सध्या जिल्हा उद्योग केंद्रामध्ये नंबर ऑफ 100 प्रकारचे उद्योग, ते तुम्हाला प्रशिक्षण सुद्धा देतात त्याच्यामध्ये. तर माझं म्हणणं काय आहे की बाबा सगळ्यांना आपण टेक्निकल बॅकग्राऊंड तर नाही आहे आपलं, तर आपल्याला काय करता येईल, तर आर्ट्स कॉमर्स बॅकग्राऊंडचे विद्यार्थी सुद्धा आपल्याला उद्योगधंद्याची निर्मिती करता येईल. तर त्याच्यासाठी फक्त आपल्याला एम लागतो आणि गोल्स लागतात आणि ते आपलं आपण जर एकदा ठरवले तर आपण एक्स्ट्रा स्किल्स, हार्ड स्किल्स शिकल्या. हार्ड स्किल्स मीन्स आपण संगणक रिलेटेड काही कोर्सेस केले किंवा आपल्याला ज्या विषयामध्ये आवड आहे त्या स्किल्स आपण शिकून घेतल्या तर नक्कीच आपण उद्योगधंदे निर्माण करू शकू. आपण सॉफ्ट स्किलमध्ये जावा, आपल्याला संवाद, टीम वर्क करता आलं पाहिजे. ह्या काही गोष्टी स्किल्सवरती मी काय बोलतोय, तर या सगळ्या गोष्टी स्किल्स भोवतीच फिरत आहेत. आज आपल्याकडे एवढं पॉप्युलेशन आहे, एवढं युथ जनरेशन आहे की सगळ्यांना नोकरी मिळणं खूप कठीण आहे. आणि याचा फायदा आज 30 वर्षाखालचा जर विचार केला तर याचा फायदा चायनाने करून घेतलाय. त्यांनी छोटे छोटे उद्योग उभारत गेले आणि आज जर विचार केला तर अमेरिका सुद्धा चायनावर डिपेंड आहे. सगळ्या mechatronics, chips, electronics material, Apple phone सुद्धा अमेरिकेत बनतो, सॅमसंग फोन अमेरिकेत, चायनामध्ये बनतो. कारण ज्या काही त्यांनी गोष्टी अवेलेबल करून दिलेल्या आहेत, low labour wages, raw material आणि इन्फ्रास्ट्रक्चर, त्याची कमतरता त्यांनी कधी भासू दिली नाही. तर त्याचाच अभ्यास करून मोदी गव्हर्नमेंटने गेल्या 10 ते 15 वर्षामध्ये खूप स्टार्टअप्सना चालना दिलेली आहे. आणि तुम्ही असं समजू नका की बाबा आता आपण एज्युकेशन फील्ड आहे, एज्युकेशन फील्ड करत करत तुम्ही एक्स्ट्रा कोर्सेस करू शकता आणि त्याचं प्रशिक्षण घेऊ शकता. पण एक स्किलमध्ये आपण फेल झालात तर दुसरी स्किल आपण निवडू शकता आणि त्याच्यामध्ये तुम्ही करिअर करू शकता. माझं म्हणणं काय आहे की बाबा ऍक्च्युली आपण एवढे आज जे करेक्ट टाइम आहे की उद्योगधंद्यामध्ये आपल्याला उतरण्यासाठी हा करेक्ट, कारण AI related artificial इंटेलिजन्समध्ये आपण पुढे चाललोय, आपण मॅन्युफॅक्चरिंग हब बनायला लागलोय. गेल्या जर 10 वर्षाचा विचार केला तर हजारो स्टार्टअप्स उभे राहिलेले आहेत आणि त्याला गव्हर्नमेंट मोठ्या प्रमाणात सपोर्ट करत आहे.
तर आता हे योग्य वेळ आहे, कारण बाकीच्या सगळ्या कंट्रीजमध्ये एजिंग पॉप्युलेशन झालेलं आहे आणि आपण youngest country in the world आहोत, तर त्याचा कुठेतरी फायदा करून घेता आला पाहिजे. याच गोष्टीचा पूर्ण जग आता अमेरिकेचा जर विचार केला तर टॅरिफ वॉर कशावरून आहे, तर अमेरिका सुद्धा आपल्या भारताला घाबरलेलं आहे की बाबा तुम्ही आमचं नाही ऐकलं तर आम्ही तुमच्यावर टॅरिफ लावू. जॉर्ज सोरोस सारखा व्यक्ती, हंगेरियन अमेरिकन इन्व्हेस्टर, त्यांनी अब्जावधी रुपये लावलेले आहेत की आपलं गव्हर्नमेंट हलवावं आणि तिथं कुठलं तरी त्याच्या विचारधारेचं स्वतःला लिबरल म्हणून घेणारा जॉर्ज सोरोस आणि त्याचा मुलगा अलेक्स सोरोस यांनी अब्जावधी $37 बिलियन एका ओपन सोसायटी फाउंडेशनमध्ये लावलेले आहेत. आणि ते काय करतात तर 100 देशामध्ये हे फाउंडेशन चालत आहे आणि त्यांचं एकच आहे. आता जर आपण जनरेशन झेडचा विचार केला, जनरेशन झेड म्हणजे काय, तर आता जनरेशन झेडचं नेपाळमध्ये आंदोलन झालं, जनरेशन झेडचं कुठं आंदोलन झालं तर बांगलादेशमध्ये झालं, जनरेशन झेड कुठे झालं श्रीलंकामध्ये. हे सगळे एशियन कंट्रीज आहेत. तर जॉर्ज सोरोस हा काय करतोय तर तुम्हाचं गव्हर्नमेंट डिस्टेबलाइज करण्यासाठी ते फंड उभारतात, ते एज्युकेशनल सिस्टीममध्ये इकोसिस्टीम तयार करतात. तर या गोष्टीचा पण आपल्याला कुठंतरी आपल्याला हे करत असताना या गोष्टी सुद्धा आपल्याला कुठंतरी माहिती असल्या पाहिजे. जर गेल्या 10 वर्षाचा विचार केला मोदी गव्हर्नमेंटचा, तर 2019च्या नंतर जेव्हा मोदी गव्हर्नमेंट पूर्ण बहुमताने आलं तेव्हा जॉर्ज सोरोस आणि अलेक्स सोरोस हे फंडिंग करतायत. आणि त्याचं उदाहरण म्हणजे फेक नेरेटिव्ह पसरवणे, तसेच आपल्या भारतामध्ये जे आपलं विरोधी गव्हर्नमेंट आहे त्यांना फंडिंग पुरवणे, जे काही आपल्याला तुम्हाला वाटतं का की बाबा आपण सगळेजण राहुल गांधी, आता मी काही गोष्टी क्लिअर बोलतो की आपल्याला आपण 10 वर्षापूर्वी किंवा 5 वर्षापूर्वी राहुल गांधीला आपण पप्पू म्हणायचो, का म्हणायचो तर त्याचं ते जे प्रभुत्व पाहिजे, जे त्या पोस्टला प्रभुत्व पाहिजे ते त्याच्याकडे नव्हतं. पण आता ह्याच्या मागे खूप मोठी टूलकिट निर्माण करत झालेली आहे आणि त्याच्या फंडिंग सोबत प्रत्येक गोष्टीला हे विदेशी नीती, विदेशी नीती म्हणजे जॉर्ज सोरोस सारखे, चायनासारखे, अमेरिकासारखे फक्त आपल्या गव्हर्नमेंटला पाडायला बसले. आणि ही करेक्ट वेळ आहे की आपल्याला दाखवून द्यायची जगाला. तर आपण सगळेच जर उद्योगधंद्यामध्ये उतरलो तर आपण नक्कीच पुढे जाऊ. दुसरी गोष्ट म्हणजे माझं बी इलेक्ट्रॉनिक्स मी आहे आणि मला जॉबची अगोदरपासून आवड नसल्यामुळं मी एक वर्षात जॉब रिझाईन केलं आणि मला अगोदरपासूनच जॉब बिझनेस या क्षेत्रात आवड असल्यामुळे थोडं थोडं करत मी बिझनेस हा सेटअप होत नाही. तुम्ही डिग्री करायला जवळपास 15 वर्ष घालवतात, 10 वर्ष दहावीपर्यंत, त्याच्यानंतर 12वी, त्याच्यानंतर डिग्री. मग तुम्ही बिझनेस हा विषय असा आहे की तुम्हाला एक प्रकारची डिग्रीच आहे, तुम्हाला एक वर्षात किंवा 2 वर्षात तुम्हाला लगेच यश मिळणार नाही, तुम्हाला कमीत कमी 3 वर्ष द्यायला लागतील. लोक आजकालचं यंग जनरेशनला काय की ही जनरेशन झेड जी जनरेशन आहे या जनरेशनने काय बघितलंय तर बिलो 28 इयर्स म्हणजे जनरेशन झेड.
तर यांच्या कालावधीत काय आलंय, तर स्मार्ट हाय स्पीड इंटरनेट आले, सोशल मीडिया आले, डिजिटल मीडिया आले. म्हणजे ही जनरेशन झेड. आणि जनरेशन झेडला इन्फ्लुएन्स कोण करतात? इन्फ्लुएन्सर. तर इन्फ्लुएन्सर हे जनरेशन झेड ही ताकद एवढी, युथ जनरेशनची एवढी ताकद आहे की तुम्ही या सोशल मीडियाचा किंवा AI टेक्नॉलॉजीचा तुम्ही वापर तुमच्या चांगल्या कामासाठी करू शकता, ना की रील्स पाहणे किंवा इंस्टाग्राम, फेसबुक. या जनरेशन झेडमध्ये आलेल्या आहेत सगळ्या गोष्टी. तर तुम्ही आता योग्य वयात आहात, योग्य वेळेत आहात, तर तुम्ही या गोष्टीकडे जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे आणि जास्तीत जास्त करिअर ओरिएंटेड स्किल्स शिकल्या पाहिजे. शेवटी मी आपल्या सर्वांचा जास्त काही वेळ घेणार नाही. ज्ञान आपल्याला दिशा देते, पण खरे स्किल्स आपल्याला यशाकडे नेतात. धन्यवाद.